आइस्क्रीम प्रेमींसाठी आणि लहान मुलांसाठी अतिशय उपयुक्त आणि अतिशय पौष्टिक अशी ही आइस्क्रीम. आता तुम्ही म्हणाल आइस्क्रीम आणि ती पण पौष्टिक, तर खरंच ही ड्रायफ्रूटची आइस्क्रीम आहे. चला पटकन करूया रेसिपीला सुरुवात. तर इथे मी 10 ते 12 बदाम घेतलेत आणि 15 ते 20 मखाना घेतलेला आहे. 7 ते 8 काजूचे पीसेस घेतलेले आहेत. व्यवस्थित एका बाउलमध्ये घ्यायचं आणि त्यामध्ये हॉट मिल्क टाकायचं. मिल्कचं 1 कप मिल्क तुम्ही टाकू शकता. प्रमाण तुम्ही इथे बघू शकता, मी सर्व अंदाजे प्रमाण घेतलेलं आहे, तरी सुद्धा चवीला अतिशय टेस्टी आइस्क्रीम झालेली आहे. त्यामध्ये 2 ते 2.5 चमचे आपल्याला चोको पावडर घालायची आहे आणि व्यवस्थित सर्व बाजूने मिक्स करायचे आहे. लहान मुलं अतिशय आवडीने अशी ही आइस्क्रीम खातील. आता बाहेर जे आइस्क्रीम असतात ते दिवसेंदिवस ठेवलेले असतात किंवा त्याच्यात प्रिझर्वेटिव्ह वगैरे ॲड असतात, त्यामुळे घरी अगदी 5 ते 10 मिनिटात होणारी अशी ही आइस्क्रीम आहे. तर इथे मी थोडासा गोडावा आणण्यासाठी, ड्रायफ्रूट्स तसे व्यवस्थित लागतात टेस्टला, तरीही थोडासा गोड आणण्यासाठी मी इथे जॅगरी पावडर ॲड केलेली आहे. तुमच्याकडे जॅगरी पावडर नसेल तर तुम्ही गूळ बारीक कट करून तो सुद्धा ॲड करू शकता. तर मला इथे थोडंसं मी हलकं दूध ॲड केलंय, 1 कप पण दूध सफिशियंट होतं. ह्याच्यामध्ये आपल्याला ओले खजूर ॲड करायचे, तर इथे मी 4 ओले खजूर त्याच्या बिया काढून ते असे व्यवस्थित ह्या दुधामध्ये ॲड केलं आणि आपल्याला हे रेस्ट करायला 30 ते 35 मिनिटं ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्ही मिक्सरमधून हे सर्व काढून घ्यायचं आहे. तुम्हाला बदामची साल आवडत नसेल तर ती साल म्हणजे बदाम भिजतात ह्या दुधामध्ये, तर साल काढून तुम्ही तसं वाटू शकता, पण मी डायरेक्टली वाटलेला आहे. तर मिक्सरमध्ये आपल्याला हे पूर्ण ड्रायफ्रूट्स बारीक करून घ्यायचे. बघा, मखाना, काजू, बदाम आणि खजूर याची फक्त ही आइस्क्रीम आहे. त्यामध्ये आपण चोको पावडर कलरसाठी ॲड केले आणि टेस्टसाठी एक. तर इतकं बारीक आपल्याला खूप बारीक वाटून घ्यायचं आहे. एका स्टीलच्या डब्यामध्ये किंवा तुमच्याकडे जो कोणता हवाबंद डब्बा असेल त्यामध्ये व्यवस्थित ही सर्व पेस्ट घालून ठेवायची आहे. तर हे बारीक वाटलेलं सर्व ड्रायफ्रुट्सचं टॅप टॅप करायचं आणि फ्रीझरमध्ये आपल्याला 5 ते 6 तासांसाठी ठेवायचं आहे. तुम्हाला डेकोरेटिव्ह करण्यासाठी यामध्ये जे तुम्हाला ड्रायफ्रुट्स आवडतात ते टाकू शकता. तर मी इथे पिस्ता बारीक कट करून वरतून डेकोरेट केलेला आहे आणि फ्रीजमध्ये हा आपल्याला डबा 5 ते 6 तासांसाठी ठेवायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता फ्रीझरमध्ये मी डबा ठेवलेला आहे, जेणेकरून त्याचं व्यवस्थित ते आइस्क्रीम सारखं दिसेल आणि आइस्क्रीम बनेल. बाहेरून जशी आइस्क्रीम आपण घेतो त्यापेक्षा चवीला अतिशय टेस्टी ही आइस्क्रीम होते. नक्की एकदा घरी रेसिपी ट्राय करून बघा. तर इथे तुम्ही बघू शकता 5 ते 6 तासानंतर ही आइस्क्रीम बनलेली आहे. एक छोटीशी पळी असेल त्याच्या साहाय्याने तुम्ही असे व्यवस्थित गोलाकार एका बाउलमध्ये काढू शकता. त्याच्यावर तुम्हाला जे हवे ते ड्रायफ्रूट टाकू शकता, टाकून खाऊ शकता किंवा असं सुद्धा छान लहान मुलांसाठी ही खूप उपयुक्त अशी पौष्टिक ड्रायफ्रूटची आइस्क्रीम आहे. रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि ह्याला काहीच म्हणजे शिजवायची वगैरे गरज नाही आहे. तर एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीने सरळ सरळ ही आइस्क्रीम होते. रेसिपी कशी वाटली कॉमेंट करून सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.